नमस्कार मित्रांनो, Devon Servicesमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जे उमेदवार 10वी आणि 12वी उत्तीर्ण झाले आहेत, अशा उमेदवारांना जर ITIमध्ये प्रवेश घ्यावायचा असेल तर कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. सदरील कागदपत्रे, शैक्षणिक कागदपत्रे ही कॅटेगरी प्रवर्गानुसार असतात, ज्यामध्ये SC, ST, OBC, EWS, open प्रवर्ग या सर्वांसाठी प्रवर्गासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. मित्रांनो, नुकतेच 3 जूनपासून ITIचे प्रवेश अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरणे सुरू झालेले आहेत. त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत की कोणकोणती कागदपत्रे उमेदवारास किंवा विद्यार्थ्यांकडे असावीत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात प्रथम OBC, NT, VJNT, SBC या प्रवर्गासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, ज्यामध्ये जातीचा दाखला म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर, जे की पुढील वर्षी 31 मार्चपर्यंत वैधता त्याची असावी, आधार कार्ड, भारतीय राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र म्हणजेच नॅशनॅलिटी, डोमेसाईल सर्टिफिकेट, उत्पन्न प्रमाणपत्र, 10वीचे मार्कशीट, शाळा अथवा महाविद्यालय सोडल्याचा दाखला ही कागदपत्रे OBC, NT, VJNT, SBC या प्रवर्गासाठी लागू आहेत. त्यानंतर SC ST प्रवर्गासाठी जातीचा दाखला, आधार कार्ड, नॅशनॅलिटी किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट, 10वीचे मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला. ओपन EWS प्रवर्गासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर EWS प्रवर्गासाठी लागत नाही ते, सॉरी, ते चुकून आलेलं आहे. आधार कार्ड, नॅशनॅलिटी, डोमेसाईल, 10वीचे मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला ही कागदपत्रे ओपन प्रवर्गासाठी आहेत. जे उमेदवार ओपन प्रवर्ग कॅटेगरीतून येतात पण ज्यांच्याकडे EWS certificate नाही, अशांसाठी आधार कार्ड, नॅशनॅलिटी किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट, 10वीचे मार्कशीट, शाळा किंवा महाविद्यालय सोडल्याचा दाखला. तसेच जर उमेदवारांकडे इंटरमिडिएट चित्रकला परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असल्यास ते सादर करावे, त्याचे वाढीव मार्क्स मिळत असतात. जर उमेदवाराकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट असल्यास स्पोर्ट्स सर्टिफिकेट देखील उमेदवारांनी अर्ज सादर करताना नमूद करावेत. तसेच उमेदवारांच्या घरी कोणी माजी सैनिक असल्यास, दिव्यांग म्हणजे अपंग असल्यास तसे अर्जामध्ये नमूद करावे आणि सदरील डॉक्युमेंट्स संबंधित औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये सादर करावेत. धन्यवाद. जय हिंद.